काय झालं? मला वाटलं इचू बिचू चावला काय. वरडू नका बरं का. <clears throat> या ठिकाणी लग्न आयोजित केलेलं आहे आणि बरं का मावशी, खरं सांगू का, माझं लग्न जुळत नव्हतं कुठे, पण हे आमचे मामा वयानं थोडेसे बारीक आहेत पण तसे जाणकार आहेत. लग्नातलं ह्यांना सगळं कळतंय. यांनी खोटं नाटं बोलून का होईना पोरगा मला शोधूनच आणला. तुमच्या गावातला मुलगा आहे, नवरी आळंदीची बरं का. मामा हाताची गडी तोंडा बोट तरच हो म्हणायचं. मामाच्या खिशात फाटकी नोट. बरं का, या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची आहे. आणि पण घोटाळा असा झाला मावशी, लग्न माझं तसं मागच्या महिन्यात जमलं होतं, लग्नाला उभी पण राहिली होती, पण घोटाळा असा झाला, मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकचं सांगितलं. त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने त्यांच्या भाषेत मंगलाष्टिका सुरू केली. मावशी माझा नवरदेवच पळून गेला. इकडं आला का शोधित शोधित इथपर्यंत मी आले. चार दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसतं का कुठं? ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक चल, नाही तर कॅमेरेवाल्यासोबत जात असते. एकदा नवरदेवासाठी तुझा टाळ्या वाजवा. हो. लग्नाला सुरुवात करायची आहे. नवरदेव रंगात आलाय. मामा इकडे या. मामा का तुम्ही चालले निघून? मामाने नवरदेवाला इथं आणून सोडला आणि तुम्ही चालले तसं का? मामा बाहेर काढा बरं का. आता या ठिकाणी आपल्याला लग्नाची सुरुवात करायची आहे, पण सर्वप्रथम मी वराड एवढं जमलंय कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड कोणतं आणि नवरीकडचं वराड कोणतं? वर पक्षाचं वरड एकदा हात वर करा. वर 1 2 2.5 हा 60च्या पुढं अर्ध नाही, एवढेच आले होय. तुम्ही काय पाकिस्तान आले का काय हो? एवढेच कसे घेऊन आले? आता नवरीकडचं वराड बघा, नवरीकडचं वराड हातवर करा. तुम्ही तर माझी इज्जतच घालवली, पण बऱ्यापैकी आले माझं सारखं. काही काही मावशीने दोन दोन हातवर केले, पण हात जरी दोन उभे केले असतील तर जेवणाकरता एकच ताट मिळणार आहे मावशी. हा, आता यातून जे हात वर उभे करायचे राहिले होते, समजायचं प्युअर गिळायला आलते, पण काळजी करू नका, त्याची सुद्धा सोय आपल्या सप्ताह कमिटीनं लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. लग्न झाल्यानंतर घरी जायचं आणि जेवण करून घ्यायचं. लग्नाला सुरुवात करायची आहे. माझ्या दोन्ही मामांचा परिचय करून देते. सर्वप्रथम मी माझ्या मामाची ओळख करून देते.
मामा इकडे या. मामा तुम्ही इकडून या आणि मामा तुम्ही इकडे या. हे दिस इज माय माझं मामा. मामा तुम्ही माझे मामा आहेत ना? तुम्हीच आहेत का? ठीक आहे, चला. मामा बदललेस काय हरकत नाही, फक्त नवरी नवरदेव बदलू नये. हे माझे मामा. मामा खाली बघा माझे, यांची ओळख करून देत तुम्हाला. हे सध्या माझे मामा बरं का, सध्या दुबईला असतात.
काय करतात?
यांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका. हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. मामा गडबडीत कसे झालेत. यांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप.
काय?
हो, हे का नाही तिकडं म्हशी सांभाळायला असतात. पण वेळात वेळ काढून मामा लग्न उपस्थित. हे आमच्या ह्यांचं मामा. मामांची तब्येत पाहिली का? तब्येत दोनदा कोरोना भारतात आला, पण मामांच्या तब्येतीकडे बघून पळून गेला. मामाला तर कोरोना झालाच नाही, त्या कोरोनाला दोनदा मामा झालता. बोला, असे आमचे ह्यांचे मामा हे सध्या अमेरिकेला असतात. बरं का दाजी, अमेरिकेला का नाही यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय करतात?
यांचा का नाही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, विचारूच नका, म्हणलं की विचारू नका.
काय?
बरं सांगते ऐका, हे की नाही तिकडं केसाव फुगे विकायला असतात. पण वेळात वेळ काढून दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिले. दोन्ही मामांनी विमानाचं तिकीट बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं. दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंखेला लटकून लटकून इथपर्यंत आले. पण दोन्ही मामाला द्यावे तेवढे धन्यवाद कमी. या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची. पाठीमागचे अक्षदा आल्या का इकडं पाठीमाग? अक्षदा पोहोचल्या नसतील तर कोणी चपलान दगड फेकून मारण्याचा प्रयत्न करू नका. आणि मारल्या चपला फेकून तर दोन्ही मार आमच्या नवरदेवाला घालायला कामाला येतील.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहो चिंतामणी तेउरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदं विघ्नेश्वरं ओझरो ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
आता या ठिकाणी लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का ताई. लेडीज फर्स्ट म्हणून मी सुरुवातीला नाव घेईन, नंतर आमचे हे नाव घेतील.
संजय धुमाळकडून लग्नास आहे.
संजय धुमाळ यांच्याकडून लग्नासाठी आयर. ते म्हणले बायडे तो लग्नाची घाई केलीस, मी काय नव्हतो का?
आई शपथ.
असं कानात म्हणले की त्यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद. नाव घेते मावशी. देवळी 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 तुझी खिसणी. देवळी देवळी देवळीत होती खिसणी. होय व तुमचं नाव काय? आ? काय नाव आहे? संतोष. बरं झालं बाया या मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव संतोषच. काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे? काय म्हणतोस? त्यांच्याकडून काय नाव? नवरदेवासाठी आहे ना?
नवरले 4 रुपये, 105 दिले तर नवरले 4 आणि 101 रुपया नवरदेवाला.
हा हा, नवरदेवाला सजवा. काय नाव म्हटलं तुमचं? नाव सांगा. वाडवी. हां सर, दादा कोंडके टाईप. नाव सांगा तो, नाव सांगा की तुमचं. हा संजू पडोळे.
पडोळे. नवरले 4 रुपये, नवरले 105.
तुम्ही थांबा इथं, तुमचं नाव घेत थांबा. संजू काय नाव? पडोळे. देवळे देवळे देवळीत होतं चिंगम. देवळे देवळे देवळीत होतं चिंगम. काय नाव?
संजू पडोळे.
संजू पडोळे बाजीराव चिंगम. टाळ्या वाजवा. जावा बाई तुम्ही तिकडे, मला लाज वाटते पळा. यानंतर काय म्हटले? संतोष. देवळी देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे संतोषराव बसले संडासला, डोकरांना दिली ढोसणी.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
घ्या की. हा घ्या, आले आले 100ची नोट. हा हा, सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
बापा गेला. काय सांगायचं मावशी? या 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 या. खरं सांगा मावशी, कोणी माझ्या ताईसारखं कोणी आईसारखं, खरं सांगा म्हशीसारखे दिसते का हो मी? म्हशीसारखे? सुनील सोमाशे यांच्याकडून या नावासाठी 101 रुपयाचं बक्षीस. भागवतराव गिर यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. जोरदार टाळ्या वाजवा. सांचीची नाईटीची सुविधा द्यायची. काय म्हटले? गवळ्याची म्हैस. खरं सांगा म्हशीसारखी दिसते मी? कोण हो म्हणलं रे? कोण होतं याच्यातलं? कार दादा तुझ्या काय रानात चरायला आलती का? का तुझा बांध कोरायला आलती? खुशाल हो म्हणतोय. कसे दिसते हो मी रामनाथ दादा? कशी दिसते ताई? कशी दिसते? दिसते का नाही ओमिनी कार? दिसते का नाही मारुती कार? हो दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचा बिनतालीचा ट्रॅक्टर. कशी दिसते? दिसते का ना ओमिनी कार? आणि हे बघा ना आमचं तीन चाकी टमटम. पकडा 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 पकडा. खुशाल म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, यांच्यापेक्षा भारी नाव घेते. देवळी देवळी देवळीत होता पेढा. देवळीत देवळी देवळीत होता पेढा. मी गवळ्याची म्हैस, तर आमचे संतोषराव पकालीचा रेडा. हळदुली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदोली उटा. रामेश्वर परमेश्वर यांच्याकडून सुद्धा 101 101 101 201 रुपयाचा आहे रे. म्हणजे दोन नाव एकच आहे का? रामेश्वर परमेश्वर यांच्याकडून 201 रुपयाचा आहे. धन्यवाद. आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या. आवाज आहे.
आणि चला हो लग्नाला माझ्या. टाळी.
हे चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
आहो आव हळदुली वाटून वाटीला पाटा.
Hello hello हॅलो.
आणि अवगुणाचा नवरा हळदोली उठा. मुलीचं लग्न लागतं आणि मुलगी लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी नांदायला जाते. ज्यावेळी मुलगी सासरी नांदायला निघते ना, त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील सर्व लहानथोर मंडळी एकत्रित जमतात. अगदी लहान लहान लेकरांपासून, अगदी 4-5 वर्षांच्या लेकरांपासून ते 80-90 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला सर्व लोक वाट लावण्याकरता लग्न मंडपामध्ये जमतात. ज्यावेळी मुलगी सासरी नांदायला निघते ना, आपल्या आईकडे पाहते, वडिलांकडे पाहते आणि टाहो फोडून रडायला सुरुवात करते, हंबरडा फोडून रडते. कारण ज्या आईनं आपल्याला 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं आपल्याला लाडानं वाढवलं, त्या आईला, बापाला, बहिणीला, भावाला सोडून तिला कायमचं परक्या घरचं व्हावं लागतं. म्हणून ती मुलगी आपल्या आईच्या गळ्याला पडून रडू लागते. हे सगळं दृश्य पाहून अख्खं गाव रडू लागतं. महिला रडतील यात नवल नाही दादा, पुरुष सुद्धा रडू लागतो. आई रडेल यात काय नवल आहे, बाप सुद्धा हंबरडा फोडून रडू लागतो. इतर दिवशी जर तो बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडी बाईसारखं रडतोय. इतर दिवशी त्याला रडता येत नाही. लहानपणी त्याची आई मरू द्या, त्याचा बाप मरण पाहू द्या, त्याला रडता येत नाही. कारण लहान बहीण भावाचा त्याला आधार बनायचा असतो, कुटुंबाचा आधार बनायचा असतो, त्याला रडता येत नाही दादांनो. मोठमोठ्या संकटाला सामोरं जाणारा बाप कधीच रडत नाही. किती मोठं संकट येऊ द्या, पण ज्या दिवशी लेक सासरी नांदायला निघू द्या, अरे पहाड्यासारखा धिपाडचे धिपाड असणारा बाप सुद्धा रडल्याशिवाय राहत नाही दादा. म्हणून एक तरी पोटी मुलगी असली पाहिजे दादा. लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. त्यांना माझं सांगणं दादा, मुलगा जरी वंशाचा दिवा असेल ना, तर ती लेक ही वंशाची पंती दादांनो, तिला वाचवा, तिला गर्भामध्ये मारू नका. वंशाच्या दिवापायी पंती विजवू नका. मुलगा जर 21 पिढ्याचा उद्धार करत असेल तर ती मुलगी 42 पिढ्याचा उद्धार करत असते. म्हणून मुलगी जन्माला येणं आज ही काळाची गरज आहे दादा. साहेबराव भोसले हे यांनी 200 रुपयाचं बक्षीस दिले.
मुलगी सासरी नांदायला जाते मायबाप, सर्व गाव रडू लागतं. म्हणून Maharaj म्हणतात एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे गड्या, त्याच्याशिवाय जीवनात मजा नाही. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असते लेख दादांनो? लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. म्हणून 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 सुखी संसाराच तोरण निघाली बांधायला, आई बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला. हे आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
हे लाडाची लेकही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
डोळ्यात दाटते माया फार असं वेगळं ती भुईवर, डोळ्यात दाटते माया फार असं वेगळं ती भुईवर, आईचा दाटून आला उर लेक चालली दूर दूर.
हे आईचा दाटून आला उर लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर
लेक चालली दूर दूर.
सायली शुभम शिंदे या भावी भक्ताकडून या गाण्यासाठी 1001 रुपयाचा बक्षाला एकदा जोरदार टाळ्या होऊया.
ए पोरा दादांनो, ती लेक सासरी नांदायला निघते ना, बापाला रडू आवडत नाही दादांनो. म्हणून सर्व इथं लाईव्ह चालू आहे. इथं बसलेल्या मुली असतील किंवा जे लाईव्ह लोक मला ऐकत असतील, जे लाईव्ह मला मुली ऐकत असतील, त्यांना विनंती आहे माझी, पटकन जाईल.
ए परत येऊ नका आता.
त्या मुलींना माझी विनंती, ताई आपल्या लग्नामध्ये आपल्या बापाला कन्यादान करण्याचा अधिकार दे. आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार दे, कारण ज्या दिवशी तो पळून जाती ना, तुझा बाप रडण्याचा सुद्धा लायकीचा राहत नाही. कारण अलीकडे हे लव्ह मॅरेज पळून जाण्याचे प्रकरण वाढले दादांनो. मी लव्ह मॅरेजला विरोध करणारा माणूस नाही, 21व्या शतकामध्ये जगणारा माणूस आहे. पण कुठंतरी आपल्या आईचा, आपल्या बापाचा, आपल्या खानदानाचा विचार केला पाहिजे. कोण्यातरी एखाद्या कालच्या पोरासाठी आई बापाला सोडून जायचं हे बरं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी नेहमी सांगत असतो, लग्न हे आपल्या आई वडिलांच्या पसंतीनंच केलं पाहिजे. कारण एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते, कारण आपण नादान असतो. पण आपल्या जन्मदात्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत नाही, आपल्या आईची पसंती चुकीची ठरू शकत नाही. अरे आपल्या बापाला कोणी लिहिण्यासाठी पेन मागू द्या, आपला बाप आपल्या खिशाचा पेन काढून देताना 10 वेळा विचार करतो गड्यांना, देऊ का नको देऊ, देऊ का नको देऊ. आणि जरी पेन दिला तर पेनाचं टोपण देत नाही. का? पेन वापस आला पाहिजे, पेनाचं टोपण देत नाही. एवढा हुशार बाप आहे दादांनो. अरे 5 रुपयाचा पेन देताना आपला बाप 10 वेळा विचार करतो. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या काळजाचा तुकडा शेजारच्या हातामध्ये, दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल, याचा विचार आजच्या मुलींनी आणि मुलांनी केला पाहिजे. आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
टाळ आ सुख दुःखाच्या आडावरती, हा हे सुख दुःखाच्या आडावरती पाणी सेंदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
ही आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
बहिणीची वेडी माया, धीर देतो भाऊराया, आ बहिणीची वेडी माया, धीर देतो भाऊराया, पडतो नवर देवाच्या पाया, मने सांभाळा माझी छाया, पडतो नवर देवाच्या पाया, मने सांभाळा माझी छाया. अलेक चालली नांदायाला, आसू आवरे ना गोविंदाला, लेक चालली नांदायाला, आसू आवरे ना गोविंदाला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदाईला, हे आई बापाची लाडाची
लेकई चालली नांदायला, ये बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
सेज मंडपी दोघे ते दोघे, एका जनार्दनी नाच ती बघ. यानंतर एक सुंदर अशी गवळण होईल, त्यानंतर कार्यक्रम असाच चालू राहील. हो, थोडासा कीर्तनाला सुटायला उशीर झाला बरं का, पण मी म्हटलं मगाशीच मला म्हटलं की मला लोकांची गर्दी नसली तरी चालते, पण दर्दी असली पाहिजे. यानंतर सुद्धा एक 15 ते 20 मिनिटाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आणखीन तुमची जर परवानगी असेल तर नक्कीच मी कार्यक्रम आणखी सादर करेल. घेऊ ना एक आणखी पात्र घेऊ का? घेऊ ना? हां.